जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रभर पावसाची जोरदार हजेरी. गेल्या चार पाच दिवसापासून सूर्यदर्शन नाही. मुंबई, पुणे शहरासारख्या शहरात नागरिकांचे जनजीवन विस्कळीत. या पावसाने शेतकऱ्याला दिलासा मिळाला, मात्र कपाशी, तूर, सोयाबीन या पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसणार असल्याचे शेतकरी वर्गाकडून बोलले जात आहे. तसेच या पावसामुळे सर्दी, ताप, खोकला, डेंग्यू अशा प्रकारचे साथी रोगाचे आजार निर्माण होऊ शकतात, याची भीती नागरिकांकडून वर्तवली जात आहे. तरीही प्रशासनाने याकडे लक्ष देऊन धूर फवारणी करून आरोग्य तपासणीचे कॅम्प घ्यावे, अशी मागणी नागरिकांतून होत आहे. तसेच कृषी विभागाकडूनही अद्याप शेतकऱ्यांना मार्गदर्शन नाही. कपाशी पिकावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, कोकडा पडला असून कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे, अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा व कमेंट करायला विसरू नका.